नांदणी मतदारसंघात स्वाभिमानीचा झेंडा फडकणार, भिमगोंडा पाटील यांचे प्रतिपादन. नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघ हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या स्वाभिमानीच्या शिलेदारांचाच विजय निश्चित आहे. सागर शंभूशेट्टे आणि सरदार सुतार यांनाच गुलाल लागणार असा ठाम विश्वास हारोलीचे भिमगोंडा पाटील यांनी व्यक्त केले. नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढणाऱ्या सागर शंभूशेट्टे यांच्या विजयासाठी कार्यकर्ते जीवाचे रान करीत आहेत. तर पंचायत समितीचे उमेदवार सरदार सुतार यांच्या विकासात्मक योजना मतदारसंघाला फायदेशीर ठरतील यासाठीही कार्यकर्ते आग्रही आहेत. चळवळ आणि विकास या दोन्ही मुद्द्यावरून स्वाभिमानीचा झेंडा फडकणार असा विश्वास भिमगोंडा पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. MAHANKARYA NEWS साठी हारोलीहून ऋषिकेश पावचे.
या ठिकाणी ऊस दराच्यासाठी व सर्वसामान्यासाठी झटणारा कार्यकर्ता या ठिकाणी पंधरा ते वीस वर्षे अहोरात्र लोकांच्यासाठी झटणारा उमेदवार या ठिकाणी जनतेमधून उमेदवार निव निवडणुकीसाठी राहिलेला आहे. तरी या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या समाजातील वंचित घटकाला या ठिकाणी पंधरा वीस वर्षामध्ये सगळ्यांना न्याय देऊन निवडून आणून आज सभापती या पदापर्यंत देखील नांदणी मतदारसंघातून युनुस पटेल सारख्या सर्वसामान्य माणसाला देखील ह्या सभापती पदावरती बसविलेलं आहे. या ठिकाणी नांदणी ग्रामपंचायतमध्ये निवडून निवडून या परवाच्या इलेक्शनमध्ये देखील निवडून आणलेले आहेत आणि नांदणी ग्रामपंचायतची जी काही पाच वर्षाची रेंगाळत पडलेली पाणीपुरवठा जी होती ती पूर्वपदावर सतरा दिवसामध्ये निवडून आल्यानंतर मग या ठिकाणी त्यांनी चालू करून जनतेला पहिल्यांदा न्याय दिलेला आहे आणि तिथं एक चांगल्या पद्धतीनं शुद्ध पाणी या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी पंधरा वीस वर्षामध्ये चळवळ करत असताना खासदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सगळीजण या ठिकाणी सागरला जवळून बघितलेलं आहे. त्यांच्या जोडीला सागर शंभू हे सरदार सुतार देखील आहेत यड्राव मतदारसंघातून पंचायत समिती, शुभांगी पाटील या नांदणी पंचायत समितीमधून राहिलेले आहेत. या ठिकाणी ही सर्व सामान्य माणसं या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत. या ठिकाणी जनतेमधून या ठिकाणी पाठिंबा भरघोस असं मिळत आहे. त्यामुळं ही निवडणूक कुणीही रोखू शकत नाहीत. ही जनतेच्या हातात निवडणूक असल्यामुळं आणि जनतेनं ठरवल्यामुळं ही निवडणूक धनदांडग्यांच्या विरोधात आम्ही अगदी तळागाळातल्या माणसं आमच्याबरोबर असल्यामुळं आम्ही हा विजयचा विजयपर्यंत आपण विजयी होऊन या ठिकाणी धनदांडग्याला आम्ही एक चांगली चपराक असं या ठिकाणी देऊ शकतोय. या ठिकाणी सर्वसामान्य माणसं आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्हाला कुठलीही या इलेक्शनमध्ये चिंता अशी वाटत नाही. त्याच्यामुळं संघटनेचं व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं या सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम केलं आहे. तीच मंडळी आज आमच्या अ, स्वाभिमानी शेतकरी दोन्ही तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांना निवडून देतील एवढीच या ठिकाणी मी अ, इच्छा व्यक्त करतो.